शेतकरी दादा युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श अॅग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सोयाबीन व हरभरा भाव आजचे आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार तीनशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील